केंद्र सरकारच्या नव्या वाहन कायद्याला विरोध म्हणून देशभरातील वाहन चालकांनी तीन दिवसांसाठी संप पुकारला असून दुपारी नवी मुंबईत ट्रक चालक आक्रमक झाले होते. राज्यातील आणखी काही शहरात देखील वाहन चालक आक्रमक झाले असून या संपामुळे पेट्रोल आणि डिझेलच्या पुरवठ्यावर परिणाम झाल्याचे दिसत आहे. Ahmednagar शहरातील अनेक पेट्रोल पंपांवर मोठ्याच्या मोठ्या रांगा लागल्याचे चित्र पाहायला मिळते. संपामुळे पेट्रोल पंप बंद होतील अशी भीती नगरकरांना पडली की काय असे चित्र आता पाहायला मिळत आहे.
रोडचा पेट्रोल पंप आहे. इथं गर्दी कसली होऊ राहिली की लोकांना एक अफवा आहे की उद्यापासून पेट्रोल पंप स्ट्राईक आहे तीन दिवस, त्याच्यामुळे ही गर्दी चालू आहे सगळी. वाटलं तुम्ही इथला व्हिडिओ बघा, ही कसली गर्दी आहे, ही स्ट्राईक कसली आहे. ही स्ट्राईक काय होऊ शकत नाही, उद्या पेट्रोल पंप चालू असणार आहे, तरी लोक अशी गर्दी करू राहिले इथं. गर्दी काय म्हणजे गर्दीचं काय व्हॅल्यू नाही, काय महत्व नाही याला. उद्यापासून पेट्रोल उद्या बी पेट्रोल पंप चालू राहणार आहे. पेट्रोल पंप बंद,
उद्या असं पण होऊ शकतो ना, ब्लॅकमध्ये पण सुद्धा विकलं जाऊ शकतो.
हे पेट्रोल पंप उद्या बी चालू राहणार तुम्हाला सांगतो मी. गव्हर्नमेंट एवढा लॉस त्यांना करू शकत नाही तीन दिवस पेट्रोल पंप बंद ठेवून. MAHARASHTRA जीडीपी पेट्रोल चालू सगळं.
N T V news Marathi, Ahmednagar.